shrirampur शहरातील व्यापारी तसेच श्रीराम तरुण मंडळाचे संस्थापक अशोक उपाध्ये यांच्यावर ऐन मकर संक्रांतीच्या दिवशी दुपारच्या सुमारास 5-6 जणांच्या टोळक्याने हाताने दांड्याने बेदम मारहाण करत हल्ला करण्याची खळबळजनक घटना घडली असून अशोक उपाध्ये यांच्यावर झालेल्या सदर हल्ल्याची माहिती वाऱ्यासारखी shrirampur शहरात पसरली असता shrirampur शहरात विविध पक्षांच्या नेत्यांकडून हल्ल्याचा निषेध म्हणून तात्काळ दुकाने बंद करण्याचे आवाहन करण्यात आले. या आव्हानाला व्यापारी वर्गाने प्रतिसाद देत श्रीरामपूरमधील आपली दुकाने तात्काळ बंद करून निषेध व्यक्त करत सर्व पक्षीय कार्यकर्ते व व्यापारी वर्गाकडून व नागरिकांकडून shrirampur शहर पोलीस ठाण्यात एकत्रित येऊन अशोक उपाध्ये यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली.
जीवन सोंडे दादांनी सुरुवात केली. त्यांनी अशोक उपाध्यांच्या पूर्ण कामाचा आलेखा खूप छान सुंदर मांडला. अशोकदादांचे मित्र परिवार किती मोठा आहे, त्यांचा इथे कोणी शत्रू नाही आहे आणि तरीही अशोकदादांवरती एवढा मोठा हल्ला झाला. त्या घटनेचा मी आमच्या आदिक कुटुंबियांच्या वतीने, राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने, अविनाश दादा आदिक यांच्या वतीने निषेध व्यक्त करते आणि पोलीस प्रशासनाला खरंच ताकदीने सांगते, विनंती नाही करत आहे की ह्याच्यावरती हे जे गुन्हेगार जे दिवसा ढवळ्या संजू दादांनी म्हणाल्याप्रमाणे डोळ्यात देखत, सगळ्यांच्या डोळ्यात देखत ही घटना घडली, अशा लोकांना त्यांनी लवकरात लवकर म्हणजे आजच पकड, संध्याकाळ आजच्या आज पकडून त्यांनी त्यांच्यावरती स्ट्रिक्ट कारवाई करावी आणि अशा घटना परत वारंवार होऊ नये.
परंतु शहरामध्ये अनेक ठिकाणी अशा घटना घडतात. रस्त्यावर चालणाऱ्या माणसाला लुटणं, त्यांना मारहाण करणं, त्यांची तक्रार कुठं नोंदवली जात नाही, किंबहुना त्याची नोंद कुठं होत नाही. अशा अनेक घटना या काही दिवसामध्ये या shrirampur शहरामध्ये घडायला लागलेल्या आहेत. किंबहुना ह्या प्रवृत्ती एवढ्या बळावलेल्या आहेत का व्यापारी, नागरिक यांना सगळं असुरक्षित असं वातावरण या शहरामध्ये निर्माण झालंय. निवडणुकीचा काळ आपण बघितला तर निवडणुकीमध्ये आतापर्यंत झालेल्या निवडणुकामध्ये अशी निवडणूकच झाली नाही कधी, अशा प्रकारची निवडणूक झाली नाही. पण घरामध्ये घुसून कार्यकर्त्यांना मारहाण करणं, त्यांना लुटणं आणि त्याची कुठे तक्रार घेणं नाही आणि देणं नाही. म्हणजे जी शांतता प्रिय महाराष्ट्रामध्ये नावलौकिक असलेलं shrirampur शहर, आज या shrirampur शहराचं नाव अशा पद्धतीने घेतलं जातं की या श्रीरामपूरमध्ये काही खरं नाही. अनेक वेळा हे shrirampur शहरमध्ये रिटायर झालेले माणसं राहायला म्हणून इथं हे शहर सिलेक्ट करायचे. प्रत्येक जण इथं shrirampurमध्ये येऊन राहावं असं वातावरण सगळ्यांना वाटत होतं.
याप्रसंगी श्रीरामपूर विधानसभेचे आमदार हेमंत ओगले यांनी श्रीरामपूर पोलीस प्रशासनास धारेवर धरत अशोक उपाध्ये यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींना पोलीस प्रशासनाकडून कारवाई केली गेली नाही तर पोलीस निरीक्षकांना पोलीस ठाण्यात बसू देणार नाही असा इशारा दिला आहे.
त्याचा मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. shrirampurचा आम नागरिक म्हणून मी या ठिकाणी त्यांचा त्या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. मी सगळ्यांना विनंती करतो, मागच्या काही दिवसापासून ज्या काही गोष्टी या ठिकाणी घडतायत त्या आता थांबवण्यासाठी पोलिसांनी विशेष प्रयत्न करावे. कांबळे साहेबांनी या ठिकाणी विषय मांडला, त्यांच्यावरती हल्ला झाला, 2 महिने झालं, तो विषय विधानसभेत गेला तरी अजून 2 महिन्यात आरोपी सापडले गेलेले नाही. त्यानंतर खैरी निमगावमध्ये माझ्या माहितीप्रमाणे बनकर म्हणून काहीतरी आहेत, त्यांच्यावरती पण हल्ला जाऊन 2 लाख रुपये काहीतरी लुटले गेले, त्याच्यावरती साहेब काहीच कारवाई झालेली नाहीये. त्यानंतर आता चरणदादांनी विषय मांडला, त्या महिलेवरती जर अशा पद्धतीत तिची जर टपरी लुटली जात असेल आणि ती जर ताब्यात घेतली जात असेल तर ते काही चालणार नाही. त्यानंतर यादव साहेबांनी सांगितलं की त्यांच्यावरती जर त्यांचा जीव गेला असता, जर अशा पद्धतीत काम होणार असेल तर मग आम्हाला असं वाटतं की आपली इथं काही गरज पण नाही पोलीस स्टेशनची. मग आम्ही आमच्या पद्धतीने कायदा वापरला तर तो बरा पडेल, कारण आम्ही इथं काहीतरी तुमच्याकडून अपेक्षा धरून इथं येतो की तुम्ही काहीतरी कराल. जर तुम्ही काहीच करणार नसाल तर शेवटी लोक या सगळ्या गोष्टी हातात घेतील आणि त्यांच्या पद्धतीने करतील. मग तुम्ही त्यावेळेस फक्त लोकांना असं म्हणू नका की तुम्ही कायदा ताब्यात घेतला. आणि शेवटी आपल्याला कायद्याचं रक्षण करण्यासाठी इथं ठेवलेलं आहे, सदरक्षण आहे, खलनग्रह आहे, आपण तिथे लिहिलेलं आहे. पण तो जर आपण त्याचा वापरच करणार नसाल तर मग आपलं इथं असून आणि नसून काहीच उपयोग होणार नाही. मी आपल्याला विनंती आतापर्यंत करत होतो, मी आता आपल्याला आदेश देतोय, त्याच्यामध्ये मी येत नाही. मी आता आपल्याला आदेश देतोय या shrirampurचा विधानसभेचा आमदार म्हणून, जर आरोपी आपण जर संध्याकाळपर्यंत पकडले नाहीत तर आम्ही मात्र उद्यापासून इथं आपल्याला बसून देणार नाही, एवढं 100% सांगतो आणि सगळ्यांच्या साक्षी सांगतो. कारण तुमचा इथं काहीच उपयोग नाही. इतके लोक येतात आणि मी सगळ्यांना विनंती करतो या ठिकाणी सगळ्या लोकांना पण, जर कुठला अत्याचार होत असेल तर तुम्ही या आणि पोलीस स्टेशनला तक्रार द्या. जर तक्रार घेतली नाही तर आम्हाला कुणालाही फोन करा, आम्ही सगळेजण इथं जेवढे पण जेवढ्या पक्षाचे बसलेले आहेत, जर कुणावरती अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही तुमच्यासाठी तिथं बसलेलो आहेत. जर ते जर जमत नसेल आम्हाला तर उद्या राजीनामा देऊ आणि रस्त्यावरती उतरू साहेब, एवढं लक्षात ठेवा. परंतु लोकांच्या तुम्ही काल चरणदादांनी सांगून सुद्धा कालच त्यांची तक्रार व्यवस्थित घेतली पाहिजे होती, पण एनसी जर होत असेल म्हणजे एका माणसावरती गोळीबार होतोय आणि तुम्ही जर त्याची एनसी करत साधी घेताय आणि अजूनपर्यंत काही होत नसेल तर मग मात्र आपलं shrirampur फार धोक्यात आलेलं आहे. उद्या येणाऱ्या काळामध्ये जर हे असंच वाढत गेलं तर बीड झालंयच असं आपल्याला समजावं लागेल, फक्त कोणातरी खून होण्याची वाट बघावं लागेल.
आणि तो परवा दिवशी ह्यांनी सांगितला त्याप्रमाणे झाला पण असता. मग जर तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही वाट बघणार असाल की तुम्ही आम्ही काहीतरी देऊ आणि मग तुम्ही कारवाई करताल आणि इथे येईल आणि मग कोणता काका मामा दादा असं बोलून जर कुणाला त्यांना जर ट्रीटमेंट होत असेल तर मग आमच्यासारख्यांनी कुठं जायचं एवढं फक्त सांगा. आणि जर ते तसं जमत नसेल तर एकदा सांगून टाका की आम्हाला काही जमणार नाही, आमच्यात ती ताकद नाही ह्यांना अडवायची, मग आम्हाला आमच्यावरती सोडा, आम्ही कसं अडवतोय ती फक्त तुम्ही बघा. कारण आता साहेब खूप सांभाळून झालं, कांबळे साहेबांसारखा ज्येष्ठ माणूस इथं येऊन 2 महिने झाले तळतळतोय, आजही फक्त एवढंच कळतंय की आरोपी स्ट्रेस झालेत आणि पकडले जाणार आहेत. कधी पकडले जाणार आहेत? 10 वर्षे ज्यांनी आमदारकी या ठिकाणी सांभाळली, नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष जे आहेत आणि ते सत्ताधारी पक्षाचे,
आमदार साहेब हे डोली बाजा लावून आणणार आहे त्यांना हार घालून.
जर ही अवस्था असेल तर मग बाकीच्यांनी जायचं कुठं साहेब? ही थोडीशी आपण पण आता काही लोकांनी नावं घेतली, बाजीराव पवार आणि नाही बाजीराव आपलं बहिरट साहेब आणि पवार साहेब, दिलीपराव पवार साहेबांचं नाव घेतात की त्यांनी इथं श्रीरामपूरमध्ये ताकद ठेवली होती आणि श्रीरामपूर आणि खरोखर त्यांनी केलं होतं, आम्ही समोर बघितलेलं आहे. LCB ला नंतर पवार साहेब होते, बहिरट साहेब आता मला वाटतं पुण्यामध्ये, पण त्यांनी खरोखर कंट्रोलमध्ये ठेवलं होतं. साहेब आपल्याला, आपण एक चांगले अधिकारी आहात, आपल्याविषयी चांगलं बोललं जातं प्रशासनामध्ये, परंतु चांगलं बोलून चालणार नाही. आपली भूमिका आपण स्पष्ट केली पाहिजे. यांच्यावरती जर शासन झालं नाही तर आम्हाला मात्र नाविलाज म्हणून काही गोष्टी कराव्या लागतील. कारण आज अशोक उपाध्याय हे आमच्या गावचं नाक आहे, श्रीरामपूरचं प्रथम ज्यांच्या वडिलांनी श्रीरामपूर बसवलं, ज्या ठिकाणी श्रीरामाला आणून इथं बसवलं आणि श्रीरामपूर केलं, त्यांच्यावरती हल्ला म्हणजे ह्या श्रीरामपूरातल्या प्रत्येक नागरिकावरती झालेला हल्ला आहे आणि तो सहन करून घेतला जाणार नाही. धर्माच्या नावावरती राजकारण करून जर हे उलटे पालटे उद्योग होत असतील तर ते जमणार नाही. आणि ते धर्माचं नाव घ्यायचं, काही 4-2 लोकांना गोळा करायचं आणि उलटे पालटे काम करायचं, ते चालणार नाही. आणि ते सगळ्याच पक्षाचे आहेत. उद्या दादा यादव दादांना मारले ते भाजपचे, कांबळे साहेबांना मारले ते शिवसेनेचे, अशोक उपाध्ये साहेब मारले ते त्यांना आज मारले ते पण सगळ्यात जास्त जर हिंदुत्वाचं काम करत असतील तर अशोक भाऊ उपाध्ये करतात आणि त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे. जर अशा पद्धतीचे उलटे पालटे लोक करत असतील तर आम्ही खपवून घेणार नाही. प्रशासनाला विनंती शेवटची, त्यांनी याच्यावरती त्वरित कारवाई करून या आरोपींना जर अटक केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये जे काही होईल त्याचा पूर्ण जबाबदारी ही श्रीरामपूर पोलीस स्टेशनची असेल, एवढंच मी बोलतो व आपल्या सर्वांना विनंती करतो की इथून पुढे जर आपल्या बाबतीत असं काही घडलं तर सगळ्यांनी या आणि केस द्या. जर केस नाही दिली तर आम्ही सगळेजण येऊ आणि तुमच्या प्रत्येकाच्या पाठीशी उभा राहू, एवढीच आपल्याला ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेवटचे वृत्त हाती येईपर्यंत सदर घटनेतील आरोपींविरुद्ध तक्रार दाखल करण्यात येऊन तत्काळ आरोपींना अटक करण्यात येईल असे आश्वासन पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिले आहे.
तत्काळ अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. लवकरात लवकर आरोपी आम्ही ताब्यात घेतो.
अशोक उपाध्ये यांनी मागील काळात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याची पार्श्वभूमी या हल्ल्यामागे असल्याची चर्चा श्रीरामपूर शहरात होत असून, परंतु सदर घटनेमागचे नेमके कारण काय हे पोलीस तपासातूनच समोर येणार आहे. BHIMPRAHAR NEWS मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर. बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.